तर ह्या लेक्चरमधून आपण कव्हर करणार आहोत की I R D A. Okay, I R D A म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, ठीक आहे. हे तुम्हाला प्री किंवा मेन्समध्ये उपयोगी पडेल. तेव्हा लेक्चर लेक्चर जे असेल आपलं ते शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा जो असेल तो होऊ शकतो. I R D A काय आहे तर इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजे I R D A. Okay, insurance regulatory development authority म्हणजे I R D A. हे एक भारत सरकारचे विमा व्यवसायातील सर्वोच्च नियंत्रक व विकास प्राधिकरण आहे. हे एक भारत सरकारचे विमा व्यवसायातील सर्वोच्च नियंत्रक व विकास प्राधिकरण आहे. I R D A कायदा एकोणीसशे नव्याण्णव नुसार I R D एची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, I R D A कायदा एकोणीसशे नव्याण्णव नुसार I R D एची स्थापना करण्यात आली. I R D एचे उद्देश काय आहेत? विमाधारकांच्या हिताचे रक्षण करणे, विमा उद्योगाचा क्रमबद्ध विकास करणे हे आहेत. दोन हजार दहा मध्ये यू एल आय पी म्हणजे युनिट लिंक्ड इन्शुरन्स प्लॅनचा नियंत्रक म्हणून शासनाने सेबी ऐवजी I R D एला निश्चित केले. आणि I R D एचे मुख्यालय कुठे आहे? हैदराबादला मुख्यालय I R D एचं. Okay, I R D A म्हणजे काय? इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजे I R D A. Okay, insurance regulatory development authority म्हणजे I R D A. I R D A Bharat सरकारचे विमा व्यवसायातील सर्वोच्च नियंत्रक व विकास प्राधिकरण आहे. ओके, I R D A कायदा एकोणीसशे नव्याण्णव नुसार I R D एची स्थापना करण्यात आली. I R D एचे उद्देश काय आहेत? विमाधारकांच्या हिताचे रक्षण करणे, विमा उद्योगाचा क्रमबद्ध विकास करणे हे आहेत. ओके, दोन हजार दहा मध्ये U L I P, U L I P म्हणजे काय? युनिट लिंक्ड इन्शुरन्स प्लॅनचा नियंत्रक म्हणून शासनाने सेबी ऐवजी I R D एला निश्चित केलं. ठीक आहे, दोन हजार दहा मध्ये यू एल आय पी म्हणजे युनिट लिंक्ड इन्शुरन्स प्लॅनचा नियंत्रक म्हणून शासनाने सेबी ऐवजी I R D एला निश्चित केले होते. आणि I R D एचे मुख्यालय कुठे आहे? तर हैदराबादला आहे. ओके, I R D एचे मुख्यालय कुठे आहे? हैदराबादला आहे. तर अशा पद्धतीचे ही I R D एची कन्सेप्ट आहे. अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या ज्या कन्सेप्ट आहेत इकॉनॉमिक्समधल्या त्या कव्हर करणार आहोत. याचा तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच फायदा जो असेल तो होऊ शकतो. ओके, तेव्हा ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जो व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केला केला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळून जाईल. Okay, so thanks for the watching guys and all the best.